I News.
Satana नगर परिषद प्रभाग क्रमांक दोन मध्ये शिवसेनेच्या उमेदवारांनी हजारो कार्यकर्त्यांसह भव्य प्रचार रॅली काढत परिसर भगवामय केला. ढोल ताशांच्या गजरात, जयघोषांच्या निनादात आणि हातात भगवे ध्वज घेऊन कार्यकर्त्यांनी दणदणीत शक्ती प्रदर्शन केले. प्रभाग क्रमांक दोन मधील उमेदवार वसुंधरा इंटरनॅशनल फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई साहेबराव गरुड आणि अनिल सोनवणे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधला. समर्थकांनी दिलेल्या घोषणांमुळे संपूर्ण परिसरात निवडणुकीचे वातावरण अधिक रंगतदार झाले. या रॅलीचा मार्ग अभिमन्यू नगर, अपंग कल्याण केंद्र, टोळके वस्ती, आदिवासी बोर्डिंग, श्रीकृष्णनगर, चौगाव बर्डी, अण्णाभाऊ साठे नगर या उपनगरांतून ठरवण्यात आला होता. सर्वच ठिकाणी मतदारांनी उमेदवारांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. प्रभागातील विकास कामांना गती मिळावी आणि प्रलंबित मूलभूत प्रश्न मार्गी लागावेत यासाठी मतदारांनी जयश्रीताई गरुड व अनिल सोनवणे यांना एकमुखाने पाठिंबा व्यक्त केला. यावेळी शिवसेनेच्या उमेदवार जयश्रीताई गरुड यांनी मतदारांचे मनपूर्वक आभार मानले. तसेच आगामी निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार हर्षदा राहुल पाटील यांच्यासह प्रभाग क्रमांक एक ते बारा मधील सर्व शिवसेना उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले. शिवसेनेच्या या शक्ती प्रदर्शनामुळे प्रभाग क्रमांक दोन मधील निवडणूक अधिकच रंगतदार झाली असून पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी उत्सुकता दिसून येत आहे.
नमस्कार, मी जयश्री गरुड. मी शिवसेना अ, शिंदे गट या पक्षाकडून उमेदवारी लढवते. थेटला हर्षदा पाटील आणि आमचे जे शिवसेनेचे सगळे उमेदवार हे त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा असं मी जनतेला आज आव्हान करते. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो महाराष्ट्र उजळण्या आलाय.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.